पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जागतिक महिला दिनानिमित्त मालगाव येथील शेतकरी भगिनींनी लुटला महिला दिनाचा आनंद. विविध सांस्कृतिक कार्यक्रम व खेळाचे आयोजन. तालुका मिरज मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की मालगाव लक्ष्मीनगर येथील नारीशक्ती महिला मंडळ यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून आनंद लुटला. यावेळी funny games, record dance, Zumba, बालविवाह प्रतिबंध, जनजागृती नाट्य, वन मिनिट शो अशा विविध प्रकारच्या खेळांचे आयोजन करण्यात आले होते. विविध स्पर्धांचे आयोजन करून विजेत्या महिलेला मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. महिला दिनाच्या निमित्ताने शेतातील कामांना विराम देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन करून आनंद लुटण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय महिला उद्योजिका पुरस्कार विजेत्या सौ रचना धुमाळ या उपस्थित होत्या. धुमाळ यांनी महिलांनी उद्योग क्षेत्रात पदार्पण करून सक्षम होण्यासाठी प्रयत्न करावे, दिवसातून एक तास तरी स्वतःच्या आरोग्यासाठी द्यावा, उत्तम आरोग्य राहण्यासाठी योगासन, व्यायाम, चांगला आहार द्यावा याकरिता मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋतुजा दे मगदूम यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन जय किसान गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ ललिता चौगले, संयोजिका वर्षा गारे, ऋतुजा मगदूम, मयुरी मगदूम, पूनम चिपरगे, निकिता मगदूम, अमृता गारे, श्रेणिका चिपरगे, अनुषा चिपरगे आदींनी कार्यक्रमाचे संयोजक म्हणून काम पाहिले. यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रमही करण्यात आला. महिला दिनाच्या कार्यक्रमास मळा भागातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
डोकं, गुडघा, पाय, डोकं, गुडघा, खांदा, पाय, डोकं, गुडघा, खांदा, पाय. जरा उभं राहा की. अरे मी म्हटलेच नाही. ठेवून घ्या. One two three four आ आ आ. अडकला कुठं अडकला?
टोचली चटईला टाचणी टोच.
आ दुसरं नाही, असं कसं, असं कुठं असते? चला, प्रत्येकीचं काउंट केलं जाईल, कोण किती म्हणतील ते. चुकलं की थोडस जरी इकडं की तुम्ही खाली जाऊन बसायचं. ओके, चला, one two three four start.
चटईला टाचणी टोचली. टचईला
टोचली.
थांबा, माझ्याकडे माहिती. चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला चा
टचेला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
आवाज आवाज आला?
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री.
श्रुतीची पुत्री कृती, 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 श्रुती श्रुतीची.
कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
भावनेची तोरणे वेदनेच्या झालरी संपले सारे दुवे.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
कृपया नोंद घ्यावी.